नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक रानभाजीची रेसिपी, तर ती आहे कुर्डूचीभाजी. कुर्डूचीभाजी अत्यंत पौष्टिक आहे. या पावसाळ्यात ज्या रानभाज्या येतात ह्या अतिशय पौष्टिक असतात, त्या आवर्जून खाव्यात. तर ह्याच रानभाजीची रेसिपी आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. मुतखडा किंवा पोटदुखी, सांधेदुखी, संधिवात, डोकेदुखी, ज्यांना पित्त होत असेल ह्यावरती ही भाजी अत्यंत उपयोगी आहे. मुतखड्यावरती तर ही भाजी अत्यंत चांगली आहे. ज्यांना मधुमेह आहे त्यांना सुद्धा ही भाजी खूप पौष्टिक आहे. त्याने आपल्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रण राखण्यास मदत होते. ह्याच रानभाजीची रेसिपी म्हणजेच कुर्डूच्या भाजीची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर हीच कुर्डूच्या भाजीची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आज आपण बघणार आहोत एक पावसाळी आयुर्वेदिक रानभाजीची रेसिपी. ही निसर्गतः उगवलेली रानभाजी आहे. ही अतिशय गुणकारी आहे. आयुर्वेदामध्ये या भाजीचं खूप महत्त्व आहे. तर ही भाजी आहे कुर्डूचीभाजी. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. हे असं कुर्डूचं पान असतं, हे या भाजीचं पान आहे. ही अशी भाजी असते, ही अतिशय औषधी आहे, खूप गुणकारी आहे. या भाजीचे आपल्या शरीराला खूप फायदे होतात. या भाजीचा कुठलाही साईड इफेक्ट नाहीये. ही भाजी खरंच तुम्ही पावसाळ्यात अगदी आवर्जून खा. ही भाजी फक्त पावसाळ्यातच मिळते. भाजी पावसाळ्यात निसर्गतः उगवते. खूप पौष्टिक आहे ही भाजी. ही भाजी खाल्ल्यामुळे ज्यांना मधुमेह आहे, डोकेदुखी, कंबरदुखी, संधिवात, मुतखडा ह्या गोष्टींवरती ही भाजी अतिशय गुणकारी आहे. आयुर्वेदामध्ये या भाजीला खूप मोठं महत्त्व आहे आणि ही पावसाळ्यात निसर्गतः उगवणारी भाजी आहे. तर ह्या भाजीचं सेवन खरंच तुम्ही नक्की करा. आता पावसाळा चालू आहे तर ही भाजी सहज मार्केटमध्ये मिळते. तर ही भाजी तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. खूप छान लागते ही भाजी आणि अतिशय पौष्टिक आहे ही भाजी. तर इथे मी ही एक कुरडूच्या भाजीची जुडी घेतली आहे. ही बघा, अशी ही याची पानं असतात. तर आता आपण ही एक जुडी जी आहे ही उघडून घेऊया. तर आता आपण ही जी भाजीची जुडी आहे ही उघडून घेणार आहोत, त्याचा दोरा काढणार आहोत. आपण जेव्हा दसऱ्याला जे तोरण दरवाजावर लावतो त्या तोरणामध्ये एक असे तुरे असतात, जशा भाताच्या लोंब्या असतात तर त्याच्यासोबत एक असे फुलाबरोबर तुरे लावलेले असतात. ते जे तुरे असतात ते ह्या भाजीचे तुरे असतात. ह्या भाजीला अशी पांढरी गुलाबा गुलाबी रंगाची अशी फुलं येतात आणि ते जे तुरे असतात त्या तुऱ्यांचा वापर दसऱ्याला जे तोरण बांधलं जातं त्याला केलं जातं.
किंवा पाडव्याला सुद्धा जे ते आपण तोरण बांधतो त्यामध्ये जे तुरे लावतात ते ह्याच भाजीचे असतात. ही भाजी अतिशय खरंच सुंदर लागते. आपण आता ही जुडी इथे अशी उघडून घेतलेली आहे. हे बघा, अशी ही याची पानं असतात. आपल्याला फक्त या भाजीची फक्त पानं घ्यायची आहेत, ह्याची देठं अजिबात घ्यायची नसतात. तर ही जी पानं आहेत ही आपण अशी काढून घेणार आहोत. खूप मस्त लागते ही भाजी, एकदम छान लागते. हे बघा, ही आपण अशी देठं ही टाकून देणार आहोत आणि ही अशी आपण पानं जी आहेत ही फक्त घेणार आहोत. आता तुम्ही बघितलात मी कशी पानं फक्त काढून घेतली. मी अजून तुम्हाला दाखवते. ही जी पानं आहेत हीच फक्त आपल्याला काढून घ्यायची आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपण ही पानं काढून घेतलीत. तर ही आपण एका ताटामध्ये काढूया. तर मी आता अशीच बाकीची पानं सुद्धा या भाजीची काढून घेते. आपली इथे पानं सुद्धा काढून झालेली आहेत आणि इथे भाजी ही स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेतलेली आहे. ही भाजी चांगली स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घ्यायची पाण्यातून, कारण या भाजीला नाही म्हटलं तरी थोडीफार माती असते, कारण ही रानभाजी आहे, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायची ही चांगली दोन तीन वेळा. तर आपली इथे स्वच्छ धुवून पण झालेली आहे. आता आपण ही भाजी चिरायला घेऊया. तर आता आपण ही भाजी चांगली चिरून घेणार आहोत. ही भाजी खरंच नक्की ट्राय करून बघा, खूप औषधी आहे. मुतखड्यावरती तर खूपच औषधी आहे. ज्यांना संधिवात आहे त्यांना सुद्धा लाभदायक आहे, किंवा ज्यांना गॅसेस होतात किंवा पोटात दुखतं त्यांच्यासाठी सुद्धा खूप लाभदायक आहे ही भाजी. आणि या भाजीचे मुळात कुठलेही साईड इफेक्ट नाही आहेत. ही रानभाजी आहे आणि ह्या ज्या पावसाळ्यात ज्या रानभाज्या येतात ह्या अतिशय पौष्टिक असतात. याचं आयुर्वेदात खूपच महत्त्व आहे. हे बघा, आपली इथे भाजी चिरून झाले. आता मी अशीच बाकीची भाजीसुद्धा चिरून घेते. तर आपली इथे कुर्डूचीभाजी ही चिरून झालेली आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. आज मी ही भाजी मस्त तव्यावर बनवणार आहे, लोखंडी तव्यावर बनवणार आहे, ज्यावरती मी भाकऱ्या बनवते. तुमच्याकडे लोखंडी तवा असेल तर तुम्ही त्यावरती बनवू शकता, खूप छान लागेल तव्यावरती बनवलेली भाजी. पण नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही नॉर्मल ज्यामध्ये भाजी बनवता त्यामध्ये बनवली तरी चालेल. पण जर लोखंडी तवा असेल तुमच्याकडे तर त्यावरती ही भाजी खरंच नक्की बनवा, खूपच मस्त लागते. कारण तव्यावरची जी भाजी आहे ही अगदी चुलीवरची भाजी असल्यासारखी चव येते, त्यामुळे मी आज तव्यावरती ही भाजी बनवणार आहे. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर आपला तवा इथे चांगला तापलेला आहे. यामध्ये मी घालणार आहे साधारणतः दोन टेबलस्पून तेल.
आपलं तेल इथे चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरं, एक हिरव्या मिरचीचे तुकडे. इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला मिरची नको असेल तर तुम्ही लाल तिखट सुद्धा वापरू शकता. यानंतर आपल्याला घालायचं आहे दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या चांगल्या ठेचून घेतलेल्या. मी थोडी लसूण जरा जास्त घालते, मला पालेभाजीला लसूण जरा जास्त आवडते. आता आपण हे छान जरा परतवून घ्यायचंय. लसूण अशी छान मस्त तेलात भाजली गेली पाहिजे, अशी छान खरमरीत झाली पाहिजे, म्हणजे त्याची पालेभाजीला चव जी आहे ही अतिशय सुंदर लागते. तुम्हाला लसणीचं प्रमाण कमी हवं असेल तर तुम्ही करू शकता, पण मला लसूण खूप आवडते म्हणून मी पालेभाजीत जरा थोडी लसूण जास्त टाकते. तर आता आपली हलकी लसूण ही परतवून झालेली आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टीस्पून हळद, एक टीस्पून हिंग. आपल्याला हे जरा परतवून घ्यायचं आहे. आपलं परतवून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक मोठा कांदा बारीक चिरलेला. इथे मी पांढरा कांदा वापरलाय, माझ्याकडे पांढरा कांदा होता म्हणून. साधा कांदा असेल तर तो वापरला तरी चालेल, पण जर पांढरा कांदा असेल तर तो नक्की तुम्ही वापरा, कारण त्यामुळे भाजी ही खूप मस्त होते. तव्यावरच्या भाजीची जी चव आहे ही खूपच भारी लागते, कारण त्याला एक असा जो त्याला एक स्मोकी असा जो वास येतो तो खूप छान लागतो भाजीला. आपला कांदा छान असा परतवून घ्यायचा आहे. इथे मी एक मोठा कांदा वापरलाय, तुम्हाला जर लहान हवा असेल कांदा तर वापरला तरी चालेल. पालेभाजी म्हटलं की भाजीला लसूण आणि कांदा हा व्यवस्थित पाहिजे, तर ती भाजी सुद्धा खूप छान होते. आणि पालेभाजीला तेल हे जरासं जास्त लागतं, अगदीच ती कोरडी होते नाहीतर, आणि मग ती छान नाही लागत. तर आता आपला इथे कांदा हा छान परतवून झालाय. यामध्ये मी घालणार आहे आता एक टीस्पून साखर. ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, काही जणांना साखर गूळ किंवा काही आवडत नाही तर त्यांनी नाही घातलं तरी चालेल, पण मी जरा पालेभाजीत एक चिमटीभर साखर तरी घालते, म्हणजे भाजीची चव ही जास्त खुलून येते. आपण मीठ जे घालणार आहोत हे पालेभाजी नंतर घातल्यानंतर घालणार आहोत. काय असतं, पालेभाजी जेव्हा आपण परतवतो तेव्हा ती पूर्ण आकसली जाते आणि जर चुकून मीठ तुमचं जास्त झालं तर ती भाजी ही खारट होऊ शकते. आणि मुळात कुठल्याही पालेभाजीमध्ये क्षाराचं प्रमाण असतं, त्यामुळे खारटपणा हलकासा या भाज्यांना हलकासा असतो, तर त्यामुळे पालेभाजीत कुठलंही मीठ घालताना शक्यतो हे नंतर घालावं.
किंवा घातलं फोडणीत तर आधी कमी घाला आणि मग नंतर घाला. तर आता आपण कांदा हा चांगला शिजवून घ्यायचा आहे. इथे आपण भाजी ही मंद आचेवरच शिजवणार आहोत. तर आता आपण कांदा हा पूर्ण शिजवून घेऊया. यावर झाकण ठेवू नका, नाहीतर कांदा हा पटकन लागू शकतो. आपला कांदा हलकासा शिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चिरलेली भाजी घालायची आहे. हळूहळू आपल्याला ही परतवायची आहे, नाहीतर तव्याच्या बाहेर येऊ शकते. आपल्याला ही व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. कुठलीही पालेभाजी ही नंतर पाणी सोडते. हळूहळू व्यवस्थित मिक्स करायची आहे. तर आता आपली इथे भाजी ही मिक्स करून झालेली आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून ओलं खरवडलेलं खोबरं. ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. कोण कोण ही कुर्डूचीभाजी करतं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने करतही असतील. कोकणामध्ये तर या अशा भाज्या अशा माळरानामध्ये अगदी येतात आणि अगदी फुकट मिळतात. तर आता आपल्या इथे भाजीसुद्धा छान मिक्स करून झालेली आहे. आता आपल्याला ही भाजी थोडी शिजवून घ्यायची आहे आणि मग यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. का होतं कारण पालेभाजी ही आकसली जाते. आधीच जर तुम्ही मीठ घातलं तर ती भाजी खारट होऊ शकते. तर आता मी यावरती झाकण ठेवणार आहे आणि एक पाच मिनटं ही भाजी चांगली शिजवून घेणार आहे. आपली पाच मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया. आपली भाजी थोडी शिजत आलेली आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक कोकम आणि चवीनुसार मीठ. आपल्यालाही मिक्स करून घ्यायचे. मिठामुळे काय होईल, या भाजीला परत पाणी सुटेल. हे व्यवस्थित मिक्स करायचे.
आपलं मिक्स करून इथे झालेलं आहे. आता आपण मंद आचेवरतीच ही भाजी अशीच शिजवणार आहोत, फक्त झाकण नाही ठेवणार आहोत, कारण मिठामुळे या भाजीला पाणी सुटतं. आता आपण ही एक दोन ते तीन मिनिटं अशीच भाजी शिजवणार आहोत, म्हणजे आपली भाजी ही छान शिजली जाईल. आपली भाजी थोडी शिजलेली आहे, आता पूर्ण शिजवायची आपल्याला. तर आता आपण ही भाजी एक दोन ते तीन मिनिटं अशीच झाकण न ठेवता आपण ही शिजवणार आहोत. तुम्ही जर कढईमध्ये वगैरे भाजी केली तर वाफेवरती ही भाजी शिजवा. वाफेवरती म्हणजे काय की कढईत भाजी ठेवल्यावर त्यावरती झाकण, खोलगट झाकण ठेवायचं आणि त्यावरती पाणी घालायचं. याला मर-, याला म्हणतात वाफेवरती भाजी शिजवणे. त्यामुळे भाजीची चव ही कायम राहते आणि तशीच भाजी खूप सुंदर होते. इथे मी तव्यावरती केले त्यामुळे मी वाफेवरती करू नाही शकले, पण ही भाजीसुद्धा खूप मस्त होते तव्यावरची. फक्त लक्ष ठेवायला लागतं कारण ही भाजी पटकन तव्याला लागू शकते. आपण एकदा मध्ये ही भाजी पुन्हा ढवळून घेणार आहोत, म्हणजे भाजी आपली कुठेही लागणार नाही. तर आता आपली भाजी इथे मस्त शिजलेली आहे. हे बघा, यातलं पाणी सुद्धा पूर्ण असं आटलेलं आहे. मिठामुळे याला पाणी सुटतं. आपली भाजी इथे मस्त शिजले, कुठेही लागली नाही अजिबात. तर आपली इथे कुर्डूचीभाजी ही तयार झालेली आहे. इथे मी गॅस हा बंद करते. आता आपण ही काढून घेऊया.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, विश आमची. नमस्कार.